तर नमस्कार दोस्तो, आपण बघा ही इलची केळी लावलेली बघा. पंचावन्न गुंठ्यात सतराशे झाडं लावलेली आहेत बघा. हो का, ही केळी बघा, ही अशा प्रकारे केळी आलेली. ह्या केळीची व्हरायटी बघा, तुम्हाला मी सांगतो. वेलची व्हरायटीची केळी बघा, वेलची वेलची. आता तुम्ही म्हणता ही काय, आता हे आम्ही बी नवीनच ऐकलेली बघा. ही बाकी जे लावतात का नॉर्मल हे जी केळी, तर ती ती नाही बघा आपली, दुसऱ्याच व्हरायटीची केळी बघा आपली. ही व्हरायटीच वेगळी बघा. आपण आपण करतो म्हणजे नाद असा करतो की जगा वेगळा नाद असतो आपला. तर आपण ही वेलची व्हरायटीची बघा ही केळी लावलेली बघा आपण. तर हे झाड बघा लय ऊच जाते. ही जी ही जी जी क्वालिटी का ही अलग असल्यामुळे हे जे झाड बघा किती उंच आहे आता. हो का, हे बुंदा बघा असा झालेला आहे ह्याचा. आणि हे जी हाईट बघा, ही हाईट म्हणजे तुम्हाला सांगतो तुम्ही त्या गडापर्यंत पोहोचूच शकत नाही कसंच. तर ही काही आता गड टाकलेत बघा काही केळीनी बऱ्यापैकी. आता आम्ही पहिल्याच वेळेस लावल्यामुळं आणि का आम्हाला काय ह्यातला एवढा लई अनुभव नाही. ज्याला ह्या केळीविषयी काय माहिती असेल तर आपल्याला ते थोडी त्याच्याविषयी माहिती आपल्याला सांगा, कमेंटमध्ये टाका कमेंट. ज्याला ज्याला माहिती का की ह्या केळीविषयी, की हिलची केळीविषयी काय काय असते, तर आपल्याला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की काय काय ह्याच्यावर कोणत्या फवारण्या घ्यायच्या. असं तर आम्हाला कळालंय, समजलंय की बा ह्या केळीला जास्त फवारणीची जरूरत पडत नाही. असे जे नॉर्मल दुसरी जी केळीची व्हरायटी का त्याच्यासारखी बघा आपल्याला हिला जास्त फवारणी करायची काय ग गरज पडत नाही. पण आपण केलाय बघा एकदा नाद, पण ह्या नादात आता काय होतंय आपल्याला बी आणि माहीत नाही. जास्त फानी पडत नाही बघा बाकीच्यांसारखी की हा आता लय मी व्हिडिओ पाहिले, त्या व्हिडिओमध्ये काय आहे की लय सांगत येत की बाबा त्याच्यात उचला ना इतकं किलो, पण आपल्याला एवढी नाही फणी पडत. कारण सांगताच आपल्याला घ्या केळी लावताना सांगितली होती त्या ज्याच्याकडून रोप आणले होते त्यांनी की बाबा ह्याला जास्त फाण्या पडत नाहीत. ही केळी वेगळ्या व्हरायटीची, ही उंच वाढती, ह्याला लय वाऱ्याची वार लागत नाही बघा, वाऱ्याची गरज नाही, कारण केळी पडायचं बिहाव असतंय बघा. बारीक बारीक केळी असल्या की पडते आता.
तर आता ह्याला कसं काय काय करावं लागेल तर तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला मी ह्याची फाण्या दाखवतो केळीच्या. हो का, ह्या अशा प्रकारे फणी पडली बघा ते केळीची. आता ही आणि बारीक आहे, तुम्हाला हो का दाखवतो. हो का, हे बघा, ह्या अशा प्रकारची फणी पडलेली ही बघा. हां, अशी इतके फण्या पडलेल्या आहेत. मग आता आम्ही बी करतोय म्हणजे आम्हाला पहिल्यांदाच आमचा बी एक्सपिरियन्स आहे ह्याच्याविषयी, आम्हाला बी काही एवढी माहिती नाही, पण चाललंय. एक शेतकऱ्यांनी नवीन प्रकारे पीक घेतलं तर त्याच्यातून काहीतरी उत्पन्न निघू शकतं. ह्या धोरणानुसार, ह्या हिशोबानुसार आपलं चाललंय. हो का, ह्या अशा अशा फाण्या पाड्यात बघा. आता हे नवीनच केलंय आम्ही, म्हणजे केलंय लोकांनी केले असते ना हे, पण आपण नवीनच केली बघा ही. आता आपली त्याच्यात काही लय एक्सपिरियन्स नाही आपल्याला. हो का, अशा प्रकारे ह्याच्यावरची पानं कापायला चालले. तर आता बारक्या केळी असल्यावर त्याच्यावर लई हेच असते बघा की पानं कापायला जवळच असते. आता हे इतक्या उंचीवरचे पानं कापायला लई प्रॉब्लेम होतो बघा. हे हे बघा पानं आता हे कापायला येईनात. आता ह्या केळी वाकल्यात बी वजानी गडानी वाकत्यात ही केळी, याला बांधाव बी लागते. पण तुम्हाला एक सांगू का मी, हे बघा, हे बघा, हे गड बघा कसे पडलेत. आणि ह्याला काय करावं लागतंय की ही केळी बघा, बाकी केळी जर वीस रुपये असेल तर मी एक अंदाज सांगतोय तुम्हाला, एक उदाहरण सांगतोय, तर तिच्यापेक्षा निश्चितच दहा रुपये का व्हायना ही जास्तच असते बघा. हिलची ही जी व्हरायटी बघा, ही दहा प दहा रुपये का व्हायना जास्तच भाव भेटतो बघा हिला. तर थोडंच करायचं, म्हणजे असं काही लय नाही की बोल लय माल निघाला पाहिजे, माल कमी का निघाना पण क्वालिटीवाला माल निघावा लागतो, तेव्हा माणसाला ते शेतकऱ्याला परवडतं. हो का, आणि का फण्या पाड्यात बघा. हो का, ही फणी दाखवतो तुम्हाला. हो का, हे बघा, आणि चालूच आहे बघा, आणि येन चालू आहे केळीची. हां, हो का, आता कमळं पडलेत बाहेर काही. हो का, कमळं हो का हे असे झाले तर. हो का, हे पहा असे कमळं झालेत काही. तर तुम्हाला मी एक सांगतो की क्वांटिटी बघू नका, क्वालिटी बघा. दोन रुपये जास्त मिळतील शेतकऱ्याला ह्या हिशोबाने पीक घ्या का व्हावी. झटलं ये ह्याला, ह्याला तुम्हाला हो का हे आता हे हे बघा, हे त्याचे पिल्लं कापलेले आहेत, परत आलेत पिल्लं, खालचे पानं कापलेत. हो का, हे पानं कसं टाकलेत, ह्याच्यावर बी फवारणी घ्यावं लागते बघा. ह्या पानांवरती बी ह्याच्यावर फवारणी घेऊन ह्याच्यावर मच्छर बसू नाहीत, परत त्या केळीला जाऊन त्याच्यावर परत डाग येऊ नाहीत, स्पॉट येऊ नाहीत, त्यासाठी ह्याला ह्याची ह्याच्यावर बी फवारणी करावं लागते. तर अशा प्रकारे केलेलं आहे बघा आपण. तर ह्याच्याविषयी आणि कोणाला काय ह्या केळीविषयी आम्ही सांगतो, ह्या व्हरायटीविषयी. बाकी केळी लई आता दुनिया लई लावती, पण ह्याच्याविषयी आपल्याला जर कोणाला काय माहीत असेल तर त्याच्याविषयी काही थोडीफार माहिती की ह्या ह्याला हे करायला पाहिजे, त्याला ते करायला पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर तुम्ही सांगा आम्हाला की काय काय ह्याच्यावरती नेमकं फवारणी हे घ्या, त्याच्यावरती तुम्हाला आणि हे करायला पाहिजे, गळावर ही फवारणी घ्या किती हे आता नंतरून हे ते आता हो का ही केळी हो का अशा प्रकारे झालेली. पण आता बघू आता हे जे कंबळ मोडावं लागते, काही आलेत काही नाही आले, म्हणजे अशी सगळी संगच केळी कवाच येत नाही. काही जाग्यावर केळी चालू यायला, काही येली, म्हणजे आता त्याच्यात थोडासा चालूच आहे आता कमी जास्त कमी जास्त त्या हिशोबाने चाललंय बघा. हो का ही वाकली बघा, हो का ही वाकली का केळी, हो का ही केळी पूर्णपणे वाकलेली. आता ह्याला बांधाव बी लागतंय बघा, आता ह्याला पट्टा आणून बांधावं लागन, नाही ह्या केळी पडत आता. हे असं असं आहे बघा, ह्याच्यात ह्या केळी बांधावं लागतात. वारं जर जास्त आलं की ह्या केळी पडायचं बिहाव असते, कारण उंची जास्त आहे ना ह्याला. तर आम्ही माहिती ह्यासाठी देतोय की बुवा शेतकऱ्यांना माहीत हो की केळी अशी. आता आम्ही बी पहिल्यांदाच पीक घेतले, त्याच्यामुळे आम्ही जेवढं आम्हाला एक्सपिरियन्स येतोय त्याच्यातून शिकतोय आम्ही बी, पण त्यातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न चाललाय. तर कमेंटमध्ये तुम्हाला माहीत असल्या तर गोष्टी आम्हाला सांगा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. आणि आपला शेतकरी विकास नावाने चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब ज्यादा ज्यादा तर ज्यादा लोक सबस्क्राईब करा. आता आपण ते शेतकरी विकास चॅनलवर पहिलं आपल्या मुर्रा वगैरे यायच्या बघा, मुर्रा मुराच्या रेड्या यायच्या, त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मुराच्या वगैरे दिल्या आहेत तर आपल्या शेतकरी विकास चॅनलवर दिलेले आहेत आपण. म्हणजे चॅनल तर नंतर काढा, पण आपण दिलेले आहेत दुर्गावला बघा. तर तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे आणि असे व्हिडिओ टाका येतील आपल्याला. मग तुमचे एक एक सबस्क्राईबनी, लाईकनी, कमेंटनी की आम्हाला बी पुढं आणि सांगा येते बघा की काय करायचं. असंच बातचीत करूनच शेतकऱ्यांनी शेती करावं लागते, तेव्हाच ते शेती पुढं ह्याला येते. म्हणजे शेतीत विषय नॉलेज एक दुसऱ्याला कळतं. उगच गपचिप गपचिप केलं आणि काय माहीतच नाही दुनियादारी कुणाला काहीच हेच काय कळत नाही. तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, जय हिंद.